होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत मुरबाडमधील सरळगाव गटातून सुशिक्षित महिला उमेदवार कल्याणी करीन शेलवले या निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झाल्या आहेत. शिवसेना ठाकरे गटातून त्या निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मुरबाडमधील प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या सरळगाव जिल्हा परिषद गटातून विविध पक्षातील अनेक उमेदवार निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. गेली अनेक वर्षांपासून सरळगाव गटाच्या विकासाला काही दिशा मिळाली नाही. सततच्या चेहऱ्याला जनता कंटाळून गेली असून आता काम करणाऱ्या विकासाभिमुख नवीन होतकरू सुशिक्षित चेहरा सरळगाव गटातील मतदार शोधत आहेत. इच्छुक उमेदवार कल्याणी शेलवले यांचे पती किरण शेलवले हे शिवसेना ठाकरे गटाचे युवा सेनेचे ठाणे जिल्हा समन्वयक आहेत. तसेच ते Maharashtra राज्याचे ग्राहक संरक्षण कक्षाचे सरचिटणीस म्हणून काम करतात. ते समाज kalyan न्यासाचे मुरबाड उपाध्यक्ष देखील आहेत. या पदांमार्फत त्यांनी अनेक समाज उपयोगी कामे केली आहेत. त्यांनी कोरोना काळातील मदत ही लक्षात राहण्यासारखी आहे. निश्चित या कामांचा कल्याणी यांना निवडणुकीत फायदा होऊ शकतो. सरळगाव गटाकडे अनेक वर्ष ढुंकूनही न पाहणाऱ्या काही इच्छुक यांनी आता मतदारांच्या भेटीगाठी सुरू करून अनेक कार्यक्रम राबवण्यास सुरुवात केली आहे. तर अनेक जणांनी आपले पत्ते ओपन केले आहेत. जीवन शिंदे, janshakti, मुरबाड.